नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Palghar जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यामधल्या खरपडपाडासह टेटवाली, दातेलपाडा, घोडीचा पाडा, चिंचपाडा, वाकी, जांभा, विळशेत, वाणीपाडा आणि गदरवाडी, नडगेपाडा अशा अकरा गावांमधल्या जवळपास दीडशे महिलांनी मिळून यंदा पंचवीस हजार बांबूंच्या राख्या तयार केल्या आहेत. यंदा या बचत गटांच्या महिलांनी चार वेगवेगळ्या डिझाईन्सच्या राख्या तयार केल्या आहेत. या राख्या तयार करण्यासाठी त्यांनी मेस जातीच्या बांबूचा वापर केला आहे, जो विक्रमगड भागात आणि आसपासच्या परिसरात सहजासहजी उपलब्ध आहे. बाजारात बाहेरून विक्रीसाठी येत असलेल्या प्लास्टिकच्या राख्या कमी व्हाव्यात आणि पर्यावरणपूरक राख्यांकडे लोकांचा कल वाढावा या उद्देशाने या आदिवासी महिलांनी बऱ्याच वर्षांपासून बांबूपासून पर्यावरणपूरक अशा राख्या बनवण्यावर आणि त्या बाजारात विक्री करण्यावर भर दिला आहे. या आदिवासी महिलांनी तयार केलेल्या राख्यांचं विशेषत्व म्हणजे या राख्यांच्या माध्यमातून वृक्ष लागवड देखील होणार आहे. या राख्या बनवताना त्यामध्ये तुळशीच्या बिया देखील वापरण्यात आल्या आहेत, जेणेकरून जिथे कुठे ही राखी टाकली जाईल त्या ठिकाणी ती मातीत मिसळून त्यातून तुळशीची रोपं तयार होतील. गेल्या काही वर्षांपासून या ग्रामीण भागातील आदिवासी महिला आपल्या हातून तयार केलेल्या पर्यावरणपूरक बांबूंच्या राख्या भारतीय आर्मीच्या आणि नेव्हीच्या जवानांना बांधण्यासाठी पाठवत असतात. यंदा देखील या आदिवासी महिलांनी तयार केलेल्या जवळपास दहा हजार बांबूंच्या राख्या केशव सृष्टी या संस्थेच्या माध्यमातून भारतीय नेव्ही आणि आर्मीच्या जवानांसाठी पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या रक्षाबंधनाला भारतीय सैनिकांच्या हातावर पालघरच्या आदिवासी महिलांनी तयार केलेल्या सुंदर आणि पर्यावरणपूरक असलेल्या राख्या झळकणार आहेत. या व्यतिरिक्त पालघर जिल्ह्यासह मुंबई आणि विविध ठिकाणी या राख्या विक्रीसाठी पाठवल्या गेल्या आहेत. या एका राखीची किंमत बाजारात पन्नास रुपये इतकी आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने जिल्ह्यात भात शेतीची कामं सुरू आहेत. त्यामुळे महिला वर्ग शेतीच्या कामात अगदीच गुंतलेला आहे. मग अशात महिला वर्ग आपल्या घरची शेतीची कामं आटपून उरलेल्या दिवसाच्या काही तासांच्या वेळेत आणि रात्री उशिरा जागून या राख्या बनवण्याचं काम करत आहेत, ज्यातून त्यांना चांगला आर्थिक हातभार देखील मिळत आहे. केशव सृष्टी नावाच्या संस्थेने या तालुक्यातल्या महिलांना त्यांच्याच गावात रोजगाराचं साधन उपलब्ध करून दिल्याचं इथल्या महिला वर्ग आता सक्षम होऊ लागला आहे. आता इथल्या महिलांनी केशव सृष्टीच्या या संस्थांच्या माध्यमातून आणि नाबार्डच्या सहकार्याने बांबू उद्योग प्रोड्युसर प्रायव्हेट लिमिटेड या नावाने एक कंपनी देखील स्थापन केली आहे. या माध्यमातून बांबू हस्तकलेच्या विविध वस्तू तयार करून या आदिवासी महिला त्यातून चांगलं आर्थिक उत्पन्न मिळवत आहेत.